नव्या दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाच्या शाळा प्रवेशोत्सव आज जिल्ह्यातील शाळांमध्ये पार पडला विद्यार्थक पालक वर्ग बरेच यावेळी उद्या वर्षी जिल्ह्यात सहा हजार पाचशे एकाहत्तर नवागतांचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये शिक्षणाचा श्री गणेश सर्वांना गोड खाऊ वाटप करून व वा पुष्प आनंददायी कार्यक्रम साजरा केला गेला शाळेच्या पहिल्याच दिवशी दोन हजार चारशे चौऱ्याण्णव शाळांमध्ये प्रवेशोत्सव राबवण्यात येणार आहे या वर्षी पहिलीच्या वर्गात नवागतां प्रवेशोत्सव करून घेण्यासाठी तयारी करण्यात आली आहे जिल्ह्यातील पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी रत्नागिरी जिल्हा परिषद शिक्षण विभागामार्फत मोफत पाठ्यपुस्तके वापर केले जाणार आहे

Hadir, hadir, selamat datang. Hmm. Hmm, hmm. hmm. आहा या दिने दाखवलेली होती ये पाण्याचं भांगाची कारण विचार केला आपल्याला जर ताल लागते आपल्याला तर पाणी धुवत पाणी पिणार कसं तुम्हाला किंवा म्हणते कावळ्याला जास्त ते त्याला हात आहेत का आणि पडून उडवून बरं की आणि मग त्यांनी सोज उडवली पाणी बरस्त आहे ना आपण सुद्धा उन्हाळ्यात पाण्यासाठी फिरत असतो पाणी कमी पडतं ना बघितलं की नाही आई म्हणते नळाला पाणी कमी येतं आपण काय करायला पाहिजे आवळ्यासारखं स्थिर राहायचं का रा पाणी शोधण्यासाठी नाही तर काय करायला पाहिजे पाण्याची बचत करायला पाहिजे बरोबर आहे ना पाणी पाणी वापरलं पाहिजे म्हणजे काय आपल्याला जर एक पेला पाण्याची गरज आहे तर एकच पेला पाणी वापरलं पाहिजे आता बाजारात पाण्याची बॉटल मिळते हो मुळात पाणी कसं तर बॉटलमध्ये आपण भरणार कसं बरोबर आहे की जाळाला पाणी नाही टाकीत पाणी नाही तुम्ही बॉटलमध्ये भरू शकाल का नाही ना, ना। म्हणजे पाणीच वापरलं पाहिजे आपण जपून वापरलं पाहिजे पाणी नमस्कार आज सगळ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी एक अतिशय आनंदाचा दिवस शाळेचा पहिला दिवस शाळेचा पहिला दिवस सर्वांना लक्षात राहणारा असतो आणि आज पंधरा जून या दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षात शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व नवीन पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी आमचा शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम जिल्हा परिषद मार्फत सर्व शाळांमध्ये लांदा तालुक्यामध्ये सर्व साजरा होत आहे या जिल्हा प्रशासन शाळा डापळेवाडीमध्ये सुद्धा मुख्याध्यापक एडी सर आणि सहकारी शिक्षक आणि पालक यांच्या या उत्साहामध्ये या जिल्हा प्रशास शाळेमध्ये आज प्रवेशोत्सव कार्यक्रम संपन्न झालेला आहे लांजा तालुक्यामध्ये सुद्धा सर्व शाळांमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये ज्या ज्या पालकांनी प्रवेश घेतलेला आहे जे आणि जिल्हा परिषद शाळेवर विश्वास ठेव त्या सर्व नवीन प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांचं थे। आमचे सर्व शिक्षक गुरुवर्य स्वागत करीत आहेत आज सर्वत्र हा प्रवेशाचा कार्यक्रम साजरा होत आहे त्यान सर्व नवीन शैक्षणिक वर्षासाठी सर्व आमच्या गुरुवर्यांना आणि त्यांच्या शाळेमध्ये प्रवेश करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना नवीन व शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा